गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा, अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको, पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार आमच्या बोकांडी बसवलेले आहेत, अशी खदखद भाजप आमदार राहुल कुल यांच्यासमोरच भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि पुणे बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी यांनी शिरूर लोकसभा आढावा बैठकीमध्ये बोलून दाखवले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. यानंतर आता सुदर्शन चौधरी यांनी याबाबत अधिक स्पष्टीकरण दिलं आहे.
त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केलाय योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाली असती तिघे तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोनवणे शामगावने डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही दहा टक्के निधी देणार. अरे नको आपल्याला सत्ता इकडची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना? बापू, पुणे जिल्हा आणि सोलापूरची सुद्धा तीच परिस्थिती. तुम्हाला तर पालकमंत्री कायम दुसराच मिळालेला आहे आतापर्यंत. स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये. पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेले आहे. ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे अजितदादा तुम्ही आमच्या बोकांडी दिले आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये. कशासाठी घेतलंय? भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता आणायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय. काय करायचं अजितदादासाठी सत्ता आणायची? तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायचे, तिथं बॉस व्हायचं नाही, तर आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे. बापू, असली सत्ता आम्हाला नकोय.
हा व्हिडिओ चार दिवसापूर्वी शिरूर लोकसभेची एक आढावा विश्लेषण बैठक माजी सहकार मंत्री <clears throat> Subhash बापू देशमुख यांच्या आणि राहुलदादा कुल, योगेश अण्णा टिळेकर यांच्या उपस्थितीमध्ये ती पार पडली. या ठिकाणी शिरूर लोकसभेचे सर्व भारतीय जनता पार्टीचे राज्य राज्याचे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, बूथचे प्रमुख काही होते. आणि मग त्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या, मागणी केलेली, आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या. तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की अजितदादाला सत्तेत घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा दाबला गेला. कुठल्याही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज अजितदादा पुणे जिल्ह्यामध्ये आल्यामुळे खुश नाहीये. गेल्या दहा वर्षामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी वाढावी, भारतीय जनता पार्टी मोठी व्हावी, त्याचं संघटन मोठं व्हावं म्हणून राष्ट्रवादीच्या विरोधात अनेक दहा वर्ष झाले संघर्ष करतोय. आम्ही अनेक आंदोलनं केली, रास्ता रोको केले, वेळप्रसंगी आमच्यावर वीज बिलाच्या विषयात गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळे ज्या पार्टीच्या विरोधात आम्ही दहा वर्ष संघर्ष करतोय त्या पार्टीला सोबत घेऊन आपण लोकसभा लढलो. सोबत घेऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही आकस न ठेवता प्रामाणिकपणे मोदीजी पंतप्रधान व्हावेत म्हणून महायुतीचं प्रामाणिकपणे काम केलं. पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीचं काम नाही केलं. मग अजितदादाला घेऊन काहीच फायदा नाही झाला. आणि मग पुढं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये जर आज आपण घड्याळाला मत मागतोय, उद्या त्यांच्या विरोधात लढायचं म्हणलं तर सर्व कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. त्यामुळे ती भावना आम्ही व्यक्त केली होती.